HT News India, सच के साथ.
मुख्यमंत्री समृद्ध पंचायतराज अभियान आणि स्वच्छता ही सेवा 2025 या अभियानांतर्गत सालोड हिरापूर ग्रामपंचायतीत भव्य महाश्रमदान व वृक्षारोपण कार्यक्रम पार पडला. या कार्यक्रमाचे आयोजन ग्रामपंचायत सालोड हिरापूर, पंचायत समिती वर्धा आणि जिल्हा परिषद वर्धा यांच्या वतीने करण्यात आले. 25 सप्टेंबर 2025 रोजी सकाळी 8 वाजता ग्रामपंचायतच्या कार्यालयाच्या परिसरात हा उपक्रम राबवण्यात आला. यावेळी ग्रामसेवक, सालोड हिरापूरचे सरपंच अमोर कलनाके, ग्रामपंचायत सदस्य, आशा वर्कर, सामाजिक कार्यकर्ते तसेच ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. स्वच्छता ही सेवा आहे आणि वृक्षारोपण ही काळाची गरज आहे. गाव सुजलाम सुफलाम करण्यासाठी प्रत्येक नागरिकाने पुढाकार घ्यावा, या संदेशासह हा उपक्रम यशस्वीरित्या पार पडला. HT News bureau report, Wardha.
या दिवशी मुख्यमंत्री पंचायत राज दिनानिमित्त आज आपल्या सालोड या ग्रामपंचायतीच्या वतीने स्वच्छता अभियान राबवण्यात आलेलं आहे. याकरिता आपल्या गावातील पूर्ण नागरिक तसेच अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांनी मोठ्या संख्येने सहभाग घेतलेला आहे. या सर्वांचे मनापासून धन्यवाद करतो.
नमस्कार, मैं खुशी, स्वागत है आपका HT news India में. आइए नजर डालते हैं इस वक्त की बड़ी खबर पर. ऐसी ही ताजा तरीन खबरों को पाने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना ना भूलें. धन्यवाद.